वहिनी, तुम्ही भाजी करताना भाजीसोबत बोलत होत्या काय?
नाही.
तुमच्या तोंडासारखीच तिखट झाली.
मग हातानं करा लागत होती.
हा, एवढंच येते आपल्याला. अरे फसलो रे, अरे फसलो रे आम्ही, अरे फसलो रे देवा, फसलो रे. वहिनी, तुमचे नातेवाईक आले ना वर.
नातेवाईक कोण?
माकडं.
सांग काय तुम्हाला?
वहिनी, तुमच्या माहेरी दवाखान्याचा खर्च जास्तच लागत असेल नाही?
नाही, काऊन?
अरे सरे पागल एका जागी होते ना.
इथं येऊन पागल झाली मी.
अरे इथं येऊन सुधारलो आपण. तिकडे काय होती गुईशेल्याची भाजी.
सगळं भेटे आम्हाला.
वाईले कुटक्या खातानी इथं गोष्टी सांगताय.
हड हड. विशाल, मग तिकडे पटवली नाही का एखादी?
आपण पोरीले पटवत नाही, पोरी आपल्याले पटवतात काय?
हो काय, तोंड पाहिला आरशात? आताही सांगा, मग बहीण आहे, लावतो setting.
No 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 बाबा, एकीनच तर सत्यानाश करून टाकला डोक्याचा, दुसरी आली तर कोमातच जाणे आहे. No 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 risk.
बापा, डबल विचार करा.
No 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 no, जनवार कोण पालन दोन दोन एक घरात.